नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. जिल्हा परिषद भरती याचं एक नवीन अपडेट आलेलं आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा, जिल्हा परिषदचा जो result आहे, निकाल आहे, तो आज लागण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 बाबत सूचना. बघा, यामध्ये निकालाबाबत सांगितलेलं आहे. 24 संवर्गाचा निकाल जो आहे तात्काळ घोषित करण्यात यावा अशी सूचना दिलेली आहे. बघा, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 च्या अनुषंगाने 30 संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. त्यानुसार दिनांक 26/12/2023 अखेर एकूण 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण 25 संवर्गापैकी पशुधन पर्यवेक्षक या संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निदर्शित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर 24 संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ सुरू करावी. 30 संवर्गापैकी 24 संवर्गाचा जो result आहे तो जाहीर करावा असं यामध्ये सांगितले आहे. त्यामुळे जिल्हा परिषदचा जो result आहे 24 संवर्गाचा तो आज लागण्याची शक्यता आहे. result लागल्यानंतर लगेच तुम्हाला अपडेट मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.